नमस्कार, माय मराठीच्या सर्व दर्शकांचं आजच्या विशेष लाईव्हमध्ये मी सहर्ष स्वागत करतो. मित्र, साधारण तीन वर्षांपूर्वीची गोष्ट आहे. मी एका ठिकाणी कार्यक्रमाला गेलो होतो आणि कार्यक्रम रात्री होता, कवी संमेलन, आणि आम्ही दुपारी तिथं पोहोचलो होतो. त्यांनी आमची राहण्याची व्यवस्था एका लॉज लॉजमध्ये केली होती सर्व कवींची. मी नाव सांगत नाही मुद्दाम तुम्हाला की कुठे गेलो होतो काय नाही, कदाचित तुमच्या लक्षात येईल मी न सांगताही. तर तिथं गेल्यानंतर सहज विषय निघाला. त्या तालुक्यामध्ये एक महिला आणि एक पुरुष हे दोन नेतृत्व होते आणि जे पुरुष नेतृत्व होतं ते महाराष्ट्रामध्ये त्या काळी खूप गाजलेलं वक्तृत्व, एकंदर सभागृहात विषय मांडणे, भ्रष्टाचार उकरून काढणे, आणि जे महिला नेतृत्व होतं ते बदनाम झालेलं होतं. तर मी तिथल्या संयोजकापैकी एका मित्राला विचारलं की या दोघांपैकी कोण चांगलं, या चांगल्या की हे चांगले? तर त्यानं म्हणाला की या चांगल्या, म्हणजे महिला. मला आश्चर्य वाटलं, मला अरे हे पुरुष नेतृत्व एवढं महाराष्ट्रात गाजलेलं असताना, इतकं वक्तृत्व चांगलं, इतकं भ्रष्टाचार रोखून काढते, तू या चांगल्या कसं काय म्हणतोस? तर त्यानं मला एक उदाहरण दिलं. तो म्हणाला याचा असं आहे, नको त्या लोकांना हा सोबत घेतो आणि याचं वाघासारखं झालंय. म्हणला म्हणलं वाघासारखं म्हणजे काय झालंय नेमकं? तो म्हणला की वाघाला जर भूक लागली तर वाघ स्वतःच्या पिलांना खातो, आणि ते खरं आहे मित्र. तो म्हणाला की वाघाला जर भूक लागली तर वाघ स्वतःच्या पिलाला खातो. हा जो आहे नेता हा या वाघासारखाच आहे. या ज्या लोकांच्या जीवावर हा उड्या मारतो ते लोक असे आहेत की उद्या काय होईल, आणि नंतर खरंच ठरलं त्याचं. तो नेता त्याच्या कार्यकर्त्यांनी असे काही पराक्रम केले की त्या नेत्याला आता कुठे नेऊन रसातळाला टाकले हे सांगायला कोण्या भविष्यवेत्तेची गरज नाही. तर हे वाघाचं उदाहरण सांगण्याचं कारण असं की वाघ भूक लागल्यावर स्वतःच्या पिल्लालाच खातो, हे उदाहरण खऱ्या अर्थानं कुठे जर सूट होत असेल, मॅच होत असेल तर ते भारतीय जनता पक्षाच्या बाबतीमध्ये. भारतीय जनता पक्ष किंवा Bhajpa ज्यांच्या जीवावर मोठी होते त्याच सहकारी पक्षांना गिळंकृत करते. हा इतिहास आहे. अगदी आपल्या महाराष्ट्रापासून सुरुवात करूया. बाळासाहेब ठाकरे नावाचा ज्यावेळेस दरारा होता, शिवसेना या नावाचा ज्यावेळेस दरारा होता, त्यावेळेस भाजपाची ओळख ही शेठजी भटजींचा पक्ष असा होता. त्यांना कोणी दारात उभं टाकू देत नव्हतं. अशा वेळी बाळासाहेब ठाकरेंनी या भाजपसोबत युती केली. युती केल्यानंतर काही गोपीनाथराव मुंडे असतील, एकनाथराव खडसे असतील, भाऊसाहेब फुंडकर असतील, असे बहुजनातले नेते मिळाले आणि त्या नेत्यांनी Bhajpa वाडी तांड्यावर नेऊन, खेड्यावर, वस्तीवर नेऊन पोचविली. त्याच भाजपने बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेचे काय हाल केलेले आहेत हे आपण आज उघड्या डोळ्याने पाहतो आहोत.
तुम्ही बघा काय अवस्था करून टाकलेली आहे बाळासाहेबांच्या मुलाची. काश्मीरमध्ये हे जे जाती धर्माचं राजकारण करतात तिथं महबूबा मुफ्तीसोबत यांनी युती केली, आघाडी केली, सरकार बनवलं. आज त्या महबूबा मुफ्तीचे किती आमदार आहेत काश्मीरमध्ये, त्यांच्या पक्षाची काय अवस्था करून टाकली तुम्ही कल्पनाच करू नका. अकाली दल पंजाबमधला, अकाली दल हा सत्तेत असलेला महत्वाचा पक्ष, त्या अकाली दलासोबत भाजपानं आघाडी केली, युती केली आणि आज अकाली दलाचा काय अवस्था आहे पंजाबमध्ये तुम्ही जाऊन बघा, भाजपनं काय अवस्था करून ठेवलेली आहे. अगदी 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 आत्ता ताजं बघायचं झालं तर बिहारमधलं बघा, बिहारमध्ये नितीश कुमाराचा जनता दल युनायटेड त्याच्यासोबत आघाडी केली, युती केली आणि आज नितीश कुमारची काय अवस्था करून टाकलेली आहे हे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्यानं पाहतो आहोत. ही भाजपाची परंपरा आहे मित्र आतापर्यंत. ज्यांच्या जीवावर मोठं व्हायचं त्यांना अगोदर संपवायचं. जसं हिटलर हिटलर झाल्यानंतर सगळ्यात पहिलं काय काम केलं तर सगळे आपले जुने मित्र बोलावले आणि त्यांना एका लाईननं उभा करून गोळ्या घालून मारलं असं म्हणतात. तशीच भाजपची रणनीती आहे, तशीच भाजपची परंपरा आहे, तीच भाजपची संस्कृती आहे आणि तीच संस्कृती महाराष्ट्रामध्ये जोपासण्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांवर दिलेली आहे अशी लोकांमध्ये चर्चा सुरू आहे. आणि त्या चर्चेमध्ये तथ्य आहे हे यासाठी वाटतं की देवेंद्र फडणवीसांनी बघा गेल्या वेळेस मुख्यमंत्री बनलेले एकनाथ शिंदे यांनी धडाधड निर्णयाचा सपाटा लावला, अठरा अठरा तास काम करत होते. त्या शिंदेची आज अवस्था काय करून टाकलेली आहे तुम्हाला कुठे दिसतायत का शिंदे सध्या? त्यांचे एक एक मंत्री कसे बाजूला सरले, अब्दुल सत्तार असेल, किती मंत्र्यांवरती आरोप केले, काय काय केलं तुम्ही बघा. आणि आज शिंदे थंड झाल्यानंतर त्यांनी, क्षमा करा एक कॉल आला होता, शिंदेंना थंड केल्यानंतर आता देवेंद्र फडणवीसांनी आपला मोर्चा अजित पवार गटाकडे वळवलेला आहे की काय असं वाटतं. कारण बघा एक एक, अहो तुम्ही एक आठवा, धनंजय मुंडे जे विरोधी पक्षनेते होते आणि पंकजा मुंडे ह्या सरकारमधल्या फडणवीसांच्या सहकारी होत्या, त्यावेळेस धनंजय मुंडेंकडे कोण कोण पंक पंकजा मुंडेची वेगवेगळी प्रकरणं कोण सोपवली होती हे लहान मुलाला जरी सांगितलं तरी समजू शकतं. तेच धनंजय मुंडे पुन्हा सत्तेत येऊन फडणवीसांचे सहकारी झाले. त्यावेळेस धनंजय मुंडेंच्या विरोधामध्ये जे लढले ते सुरेश धस कुणाचे आहेत, कोणत्या पक्षाचे आहेत, नमिता मुंदडा कुणाच्या आहेत, कुठल्या पक्षाचे आहेत, अभिमन्यू पवार औशाचे आमदार हे कुणाचे पी ए होते आणि हे सगळे त्यांच्या विरोधात लढत होते. यांच्यामध्ये हिंमत आहे का पक्षाची, जर इच्छा नसेल, आदेश नसतील तर एखाद्या विषयावर लढण्याची?
अशी किती उदाहरणं तुम्हाला सांगता येतील. तसंच आता अजित पवारांच्या विरोधामध्ये लक्ष्मण हाके असतील किंवा छगन भुजबळ असतील, जे जे कोणी स्टेटमेंट करत आहेत ते कुणाचे लोक आहेत हे जर लहान लेकराला जर विचारलं तर ते सांगू शकेल. कोण आहेत लक्ष्मण हाके, कुणाचे आहेत? कधी देवेंद्र फडणवीसांच्या विरोधात लक्ष्मण हाकेने बोललेलं तुम्ही ऐकले का? बरं, राज्याची कुठलीही फाईल मुख्यमंत्र्याकडे अंतिम जाते, तिथं साईन होते, तिथं तिला मंजुरी मिळते. एखाद्या मंत्र्याला वेठीस धरणे योग्य आहे का? त्याला मुख्यमंत्री जबाबदार असतात ना, जर कुठं काही पक्षपात झाला असेल, भेदभाव झाला असेल तर. माणिकराव कोकाटे असतील, असे कितीतरी मंत्री असतील, त्यांच्यावर जे सध्या अजित पवार, दुसरा एक मंत्री आहे, मला असं ऐकलं, कारण माझे मित्र सगळीकडे आहेत, अगदी आर एस एस मध्ये सुद्धा आहेत. एक मंत्री अजित पवारांची मन मर्जी राखण्यासाठी दोन तीनशे खोके देऊन मंत्री झाला आणि त्या मंत्रिपदाचा एन्जॉय करतोय तो, त्याला बाकी काही देणं घेणं नाही, काही कळत नाही. त्यानं वारंवार म्हणतोय की अजितदादा लवकरच मुख्यमंत्री होतील, महाराष्ट्राचे अजित पवार मुख्यमंत्री होतील आणि राज्याची घडी त्यावेळेस लेवलवर येईल. त्याला माहित नाही की आपण किती मोठी चूक करत आहोत. आर एस एसच्या लोकांनी मला मित्रांनी सांगितलं की त्याची नोंद पार नागपूरच्या रेशीम बागेपर्यंत झालेली आहे, कारण आर एस एसच्या कुठल्याही कार्यकर्त्याला Devendra fadnavis मुख्यमंत्री नाहीत असं म्हणणारा कोणी आवडत नाही. आता त्याच तो टार्गेटवर आहे असं माझ्या ऐकण्यात आहे. आता काय होतं येणाऱ्या भविष्यकाळात समजेल. तर सांगण्याचं तात्पर्य, भाजपची ही परंपराच आहे मित्र, हा इतिहास आहे की ज्यांच्या जीवावर मोठे होतात त्यांनाच अगोदर संपवतात. तीच परंपरा आता महाराष्ट्रामध्ये सुरू केलेली आहे आणि त्याची जबाबदारी देवेंद्र फडणवीसांवरती टाकण्यात आलेली आहे असं लोकांमध्ये बोललं जात आहे. मित्रो, तुम्हाला काय वाटतंय, फडणवीस हे जाणीवपूर्वक आपल्या सहकारी पक्षांना संपवत आहेत का? हा व्हिडिओ पाहाल त्यावेळी खाली कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा. आपल्या चांगल्या कमेंटवर उद्याचा व्हिडिओ बनवण्याचा शब्द देऊन आजच्या पुरता आपला निरोप घेतो. जय जगत, जय शिवराय, जय संविधान. नमस्कार, धन्यवाद.